औरंगजेबच्या कबरीवरुन राज्यच नाही तर देशभरात रान पेटलंय. अशात राजकीय नेत्यांनी हा विषय खूपच तापवलाय. काही लोकांचं म्हणणं आहे की ही कबर काढून टाकावी, तर काहींचं मत आहे की औरंगजेबला इथंच कसं गाडलं हे कळायला हवं, इतिहास समजायला हवा, यासाठी ही कबर ठेवायला हवी. यावरून काही व्यक्ती आणि संघटनांनी कबर उखडून फेकण्याचा इशारा देखील दिलाय. अशात आता केंद्र सरकारकडून या कबरीच्या संरक्षणाचा प्लॅनच समोर आलाय. औरंगजेबच्या कबरीच्या सुरक्षेसाठी केंद्रीय पुरातत्व विभाग आणि जिल्हा प्रशासन मिळून काम करत आहे, असं केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी राज्यसभेच्या एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात सांगितलंय. मंत्र्यांना या कबरीसंदर्भात प्रश्न विचारण्यात आला होता. या कबरीला काही गटांकडून पाडण्याचा धोका आहे आणि जर तसे असेल तर एएसआयने याचे संरक्षण करण्यासाठी काय पावलं उचलली आहेत, या प्रश्नाच्या उत्तरात केंद्रानं काय म्हटलंय ते बघा. या संरक्षित कबरीचं नुकसान होऊ नये यासाठी एएसआय जिल्हा प्रशासनाशी समन्वय साधून सतत उपाययोजना करत आहे. शिवाय थडग्याभोवती बारा फूट उंच धातूचा पत्रा लावणे, आजूबाजूच्या भिंतींवर तारा बसवणे, सोबतच मल्टीटास्किंग स्टाफ व्यतिरिक्त खाजगी सुरक्षा कर्मचारी तैनात करणे आणि एएसआय अधिकाऱ्यांकडून नियमित अंतरानं तपासणी करणं समाविष्ट आहे. एकंदरीतच केंद्रानं औरंगजेबच्या कबरीच्या सुरक्षेसाठी हा प्लॅन तयार केल्याचं दिसून येत आहे. कबरीचा वाद पेटलेला असताना आता केंद्राकडून हे पाऊल उचलण्यात आलंय. आता यावर काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.